नमस्कार मंडळी, yed lagla premacha या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, राया त्याच्या अड्ड्यावर त्याच्या मित्रांसोबत आलेला असतो आणि म्हणत असतो की आज तर आपण खूप खुश आहे. त्या मिस फायरचा गेमही वाजवला आणि दुसरीकडे त्या टकल्याने अण्णाच्या पेपर्सवर सह्या देखील केल्या. त्यामुळे राया म्हणत असतो की आज तर पार्टी व्हायलाच हवी, कारण राया खरंच खूपच खुश असतो. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर जय हा त्याच्या आईसोबत बोलत असतो. त्याची आई दुसरी तिसरी कोणी नसून त्या बिझनेसमॅनची बायको असते. जयची आई म्हणते की हो रे बाळा, आम्ही ठीक आहोत. परंतु जयला समजत नाही की त्याच्या आईचा इतका दबका आवाज का येतोय आणि त्याला समजतं की नक्कीच काहीतरी झालंय. त्यामुळे तो आईला विचारत असतो की आई खरं खरं सांग काय झालंय ते. तेव्हा त्याची आई आता बाबांकडे फोन देते. जय त्यांना विचारित असतो की काय झालंय बाबा. इकडे शशिकलाचे कप फुटल्यामुळे शशिकला खूपच गाजावाजा करत असते आणि म्हणत असते की माझे एवढे महागातले कप गेले. म्हणत असते की आई तुला कपांचं पडलंय का, अगं इथं मंजिरीचं लग्न मोडलंय. शशिकला म्हणत असते की गप्प बस ग तू, तुझ्या रूममध्ये जा तू आणि आयटम हिला घेऊन जा बरं तिच्या रूममध्ये. इश्की लगेचच आता रुजुताला आतमध्ये घेऊन जाते. शशिकला नानांना म्हणत असते की भाऊजी आतापर्यंत ही लग्न मोडत होती, पण आता तुम्हीही लग्न मोडायला लागले का? मंजिरी म्हणते की अगं काकू तसं नाहीये. तेव्हा शशिकला म्हणते की ए तू गप्प बसा, देवाने तोंड दिलंय म्हणून काही पण बोलायला नाही दिलंय आणि तोंड दिलंय म्हणून जिथे तिथे खुपसायचं नाही. मला आता काहीही करून माझे कपांचे पैसे हवे आणि तेही जास्तीचे. जिजी म्हणते की आम्ही काही तुझ्याकडे कप मागायला आलो नव्हतो ना, तू स्वतःहून the less ना ते. शशिकला म्हणत असते की परंतु ही घरातून जावी, ही ब्यात घरातून जावी ना म्हणून मी ते दिले होते. अगं बाई जा ना, तुझं कर ना कुठेतरी काळं तोंड. मंजिरीला फार वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यांमध्ये पाणी येतं. तर इकडे इन्स्पेक्टर जयला आता बाबांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात, कशा प्रकारे त्या रायाने बंदुकीचा धाक दाखवून त्याच्याकडनं पेपर साईन करून घेतले आणि त्या गुंडाचं नाव राया आहे. राया हे नाव ऐकल्यावर जयला लगेच रायाचा चेहरा आठवतो आणि तो म्हणत असतो की बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नको, आता जे काही करायचंय ना ते मी बघतो. इकडे रायाचे मित्र फार एन्जॉय करत असतात, परंतु डिफिकल्ट जरा नाराजच असतो. तेव्हा राया त्याच्याजवळ येतो आणि म्हणतो की काय झाले डिफिकल्ट तुला? तर डिफिकल्ट त्याला म्हणत असतो की भावा तू जे काही वागलायस ना ते फार चुकीचं वागलाय, तू असं अजिबात नव्हतं करायला पाहिजे, त्या पोरीचं लग्न नव्हतं मोडायला पाहिजे. राया आता लगेचच डिफिकल्टचा गळा पकडतो आणि म्हणत असतो की काय रे, त्या पोरीसाठी तू तुझ्या भावाशी पंगा घेतोयस का? त्या पोरीला तर तिची शिक्षा मिळालीच पाहिजे. डिफिकल्ट म्हणत असतो की अरे पण तू जे काही वागलायस ना ते फार चुकीचं वागलायस. राया हा डिफिकल्टला म्हणत असतो की अजूनपर्यंत या पंढरपुरामध्ये रायाला टस्सल देणारा अजून कोणी जन्म नाही घेतलाय, रायावर कोणीही बोट दाखवू शकत नाही. त्याचवेळी इकडे इन्स्पेक्टर जय म्हणत असतो की राया तू माझ्या आईवडिलांना त्रास दिलास ना?
आणि आता बघच मी काय करतोय ते. सुरुवात तर तू केली आहे, परंतु या सगळ्या गोष्टींचा शेवट मात्र मी करणार आहे. इकडे नाना हे शशिकलाला म्हणत असतात की अगं शशिकला काय बोलतीयस तू, यामध्ये माझ्या मंजिरीची काय पण चूक नाहीये आणि तिने जे काही केलंय ते अगदी योग्य केलंय. शशिकला म्हणते की हो द्या अजून तिची साथ द्या आणि बसवा तिला घरामध्येच. नाना म्हणतात की राहिली तर राहिली माझी मुलगी इथे, सांभाळेल मी तिला आयुष्यभर आणि माझ्या मुलीला मी चांगलं सांभाळू शकतो. शशिकला आता टाळ्या वाजवू लागते आणि म्हणत असते की अरे वा, तुम्ही पोचणार का तुमच्या मुलीला? अहो तुमची मुलगीच तुम्हाला पोचतीये. आणि ती बाई काय म्हटली माहीत नाही का तुम्हाला? आज तर फक्त ती बाई बोलली आहे, उद्या सगळं जगच बोलेल. नाना भडकतात आणि म्हणत असतात की हो पोचते आमची मुलगी आम्हाला, परंतु माझ्या मुलीचा मला फार अभिमान आहे आणि ही गोष्ट मी अभिमानाने सांगू शकतो की माझी मुलगी माझं घर चालवते. जीजी आता शशिकलाला म्हणत असते की शशिकला बस झालं हा तुझं, आता मी तुझा एकही शब्द ऐकून घेणार नाही. शशिकला म्हणते की मलाही काही हौस नाही आहे तुमच्यासोबत बोलायला आणि लाचार कुठले असं म्हणून आता शशिकला तिथून निघून जाते. नानांना मात्र त्या बाईचं बोलणं आठवत असतं की ह्या मुलीचं कधीही लग्न होणार नाही. नाना फारच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर मंजिरी नानांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे जयने पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये कॉल केलेला असतो आणि तो म्हणत असतो की मी इन्स्पेक्टर जय घोरपडे आणि मला त्या एका गुंडाला पकडायचं आहे. दुसरे इन्स्पेक्टर म्हणतात की ठीक आहे, आम्ही तुमची कंप्लेंट लिहून घेतो. दुसरीकडे जीजी, मंजिरी आणि निखिल नानांना रिक्वेस्ट करत असतात की प्लीज दरवाजा उघडा, परंतु नाना काही दरवाजा उघडत नसतात. तेव्हा मग मंजिरीच आता जीजीला म्हणते की जीजी अगं राहू देत, राहू देत त्यांना जरा वेळ एकटं, त्यांनाही थोडंसं बरं वाटेल, आपोआप उघडतील नंतर ते दरवाजा. मंजिरी जीजीला मिठी मारून फार रडत असते. इकडे रायाचा एक मित्र म्हणत असतो की अरे राया दादा, त्या पोरीचं लग्न जमलंय. तेव्हा राया म्हणतो की अरे वा, त्या पोरीचं लग्न जमलंय म्हटल्यावर आपण तिच्या घरी का नाही जाऊ शकत, मग आपण तर तिच्या घरी जाऊन पार्टी केलीच पाहिजे की. तर रायाचे मित्र सुद्धा म्हणतात की हो हो, राया भाऊ बोलला म्हणजे आता झालंच पाहिजे. राया आणि रायाचे मित्र आता मंजिरीच्या घरी जायला निघालेले असतात. तर जीजी तिथे दारातच बसलेली असते. इकडे नाना जीजीला म्हणत असतात की खरं तर मी खूप कमनशिबी आहे ग, कारण मी आतापर्यंत तुझ्यासाठी, आतापर्यंत मंजिरीसाठी मी काहीच करू शकलो नाही. जीजी म्हणते की हो, पैसा म्हणजे सगळं सुख नसतं आणि त्या बाईचं, त्या शशिकलाचं तुम्ही नका ऐकून घेऊ इतकं. नाना म्हणतात की नाही ग बाई, जर जगामध्ये जगायचं असेल ना तर खिशात पैसा असणं खूप महत्त्वाचं आहे. तुला नेहमी माझ्यासोबत मन मारूनच जगावं लागलं, मी तुला कधीच काही देऊही शकलो नाही. माझ्या मुलांना काय हवं काय नको मी कधीच लक्ष नाही दिलं ग. आणि खरं सांगू का, ती बाई जे काही बोलली ना ते खरंच बरोबर आहे. तर उमा म्हणत असते की अहो तुम्ही कशाला टेन्शन घेताय, आपली मंजिरी माहिती आहे ना तुम्हाला, ती किती समजूतदार आहे, सगळ्या गोष्टी समजून घेईल. नाना म्हणतात की ती आहे ग समजूतदार, परंतु मी तर आहे ना लाचार, मी आपलं अंगण कधीही फुलवू नाही शकलो.
जीजी बोलते की हे बघा, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, चला बरं आराम करा. अंगणात जे मोठं झाड असतं त्या झाडाकडे नाना बघत असतात तेव्हा जीजी त्यांना विचारते की काय बघताय तुम्ही झाडाकडे? नाना म्हणतात की बघ ना, हे झाड आयुष्यभर कोणाला तरी सावली देतंय, कोणाला तरी फूल देतंय, परंतु मी मात्र बेजबाबदारच राहिलो गो, मी तर काहीच करू शकलो नाही. आणि आता तर एक गोष्ट माझ्या चांगलीच लक्षात आली आहे की जर जगामध्ये कोणाला किंमत असेल ना तर ती फक्त पैशावाल्यालाच. मला जर माझा संसार नीट ठेवायचा असेल ना तर मला पैसा हा कमवावाच लागेल. जीजी म्हणत असते की आधी ते प्रदीप शेठचे पैसे तर देऊन टाका, मग आपण बघूयात काय करायचं ते, तुम्ही आराम करा बरं पहिल्यांदा. जीजी आता नानांना घरामध्ये घेऊन आलेली असते, झोपवते, त्यांना थापटवत असते, परंतु स्वतः मात्र रडत असते. इकडे मंजिरी ही नानांकडे आलेली असते तेव्हा नाना आणि जीजी दोघंही झोपलेले असतात. ते बघून मंजिरीला छान वाटतं. मंजिरी विचार करत असते की आज त्या रायामुळे ना नाना आणि जीजी फार दुखावले गेले. तितक्यातच तिथे राया येतो आणि राया मोठमोठ्याने आवाज देत असतो की ए मिस फायर, चल आपल्याला पार्टी करायची आहे. रायाचे मित्र मोठमोठ्याने गाणी लावून नाचत असतात. मंजिरी लगेचच नाना आणि जीजीचा दरवाजा बंद करते आणि बाहेर येते. इकडे रायाने आता अंगणात जाळ केलेला असतो आणि त्या जाळाभोवती आता ते सर्वजण दारू पित असतात. डिफिकल्ट मात्र फार रागाने रायाकडे बघत असतो. मंजिरी म्हणत असते की ए तू इथे कशाला आलायस, तुला कळत नाही का घरातले सर्वजण झोपलेत म्हणून? राया म्हणतो की मग घरातले सगळेजण झोपलेत तर तू काय माझी वाट बघत होतीस? मंजिरी त्याला म्हणते की तू इथून जाणार आहेस की नाही, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल आता. राया आता खाली बसून घेतो आणि म्हणतो की हां बोलव तू पोलिसांना, आता तर मी तसा जाणारच नाही. मंजिरी त्याला म्हणते की अरे तुला काही समजतं का नाही? राया लगेच म्हणतो की अगं फोन आहे का तुझ्याकडे, थांब मी तुला फोन देतो, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन कर. डिफिकल्ट रायाला समजावत असतो की अरे राया दादा सोडून दे, परंतु राया काही ऐकत नसतो. मंजिरी ही रायाला बोट दाखवत असते आणि म्हणत असते की इथून चालता हो पहिल्यांदा. राया आता मंजिरीचं बोट पकडतो आणि तिला म्हणत असतो की अजूनपर्यंत पंढरपूरमध्ये मला बोट दाखवणारं कोणीच आलं नाहीये. आणि तो मंजिरीचा हात पकडतो. तर मंजिरी म्हणत असते की सोड माझा हात, तसंही तुला दुसरं काय जमणार आहे रे, तुला तर फक्त एवढंच जमतं, तुला फक्त माणसं तोडता येतात, जोडता तर कधी येत नाहीत. राया खूप दारू पिलेला असतो. तो म्हणत असतो की तुला कोणी सांगितलं की मला नातं जोडता येत नाही म्हणून तुझं लग्न मोडलं ना, आणि तुला लग्न करायचं होतं का? तर मंजिरी त्याला म्हणत असते की पहिल्यांदा इथून चालता हो हा तू. तेव्हा राया म्हणत असतो की थांबा आता तुला मी दाखवतोच, या रायाला नातं तोडता येतं असं म्हणतेस ना तू, आता हा राया नातं कसं जोडतो ना हे तुला कळेलच. आणि मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे राया आता मंजिरीच्या हाताला आपल्या हातातला रुमाल बांधतो आणि त्या जाळाभोवती आता तिला गोल गोल फिरवत असतो. आणि राया तिला म्हणत असतो की तुला लग्नच करायचं आहे ना, थांब मी करतो तुझ्याशी लग्न. मंजिरी त्याला म्हणत असते की अरे सोड, काय करतोयस तू, परंतु राया काय ऐकायला तयार नसतो आणि तो जाळाभोवती आता फेरे मारत असतो.
तर इन्स्पेक्टरने रायाला आणि त्याच्या सगळ्या मित्रांना पकडून आणायला सांगितलेलं असतं. जय आपल्या आईवडिलांना बोलतो की हेच ते गुंड होते ना ज्यांनी तुम्हाला धमकी देऊन सह्या करायला सांगितलं. राया आणि त्याचे सर्व मित्र आता त्या जयच्या आईबाबांकडे बघू लागतात. तर राया प्रचंड घाबरलेला असतो. मित्रांनो, आता काय वाटतं तुम्हाला की रायाला अटक होईल का? हे सर्व तर आपल्याला पुढील भागातच बघायला मिळेल. तोपर्यंत जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.